नमस्कार. उद्याच्या लिलावासाठी आळेफाटा येथे कांद्याची आवक चालू आहे. जुन्या कांद्याचं प्रमाण कमी पडलेलं आहे, जास्त प्रमाण हे नवीन कांद्याचं आहे. पाहू शकता आपण, आवकेचं प्रमाणही थोडंफार प्रमाणात वाढलेलं आहे. लोक पिकअपमध्ये, ट्रॅक्टरमध्ये कांदा आणतात.
तीन 4 4 2.
लिलाव आज नाही आहे, उद्या लिलाव आहेत. आज आवक चालू आहे फक्त कांद्याची. उद्या दुपारी 12 नंतर लिलाव चालू होत असतात. आठवड्यातून 3 दिवस लिलाव आहेत आळेफाट्यावर. मंगळवार, शुक्रवार व रविवार असे आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात. जुन्या कांद्याचं प्रमाण आता नगण्य राहिलेलं आहे व नवीन कांद्याची आवक वाढत चाललेली आहे. सरकारचं धोरण पाहिलं तर सध्या 5 राज्यामध्ये हार झाल्यामुळे काहीतरी योग्य निर्णय सरकार घेईल व बाजारभावात थोडीफार वाढ होईल अशी शक्यता वाटते. त्यामुळे थोडाफार तरी शेतकऱ्यांना दिलासा भेटेल. धन्यवाद. आज एवढेच. उद्या चालू लिलावामध्ये भेटूया.